टेम्पोनं पाठीमागून दिलेल्या धडकेत दुचाकीवरील राहुल पाटील या खेबवडेतील तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. या प्रकरणी न्यायालयात खटला सुरू होता. या प्रकरणी HDFC Ergo insurance कंपनीनं शनिवारी झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतीत मृताच्या वारसांसोबत तडजोड केली. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश SS तांबे यांच्या हस्ते अक्काताई पाटील आणि माऊली पाटील या वारसांना 70 लाख रुपयांचा नुकसान भरपाईचा धनादेश देण्यात आला.
करवी तालुक्यातील खेबवडे इथले राहुल कृष्णात पाटील हे 20 जुलै 2023ला Kolhapur आतून खेबवडेच्या दिशेनं चालले होते. रात्री 8:45 वाजता चेतना शाळेजवळ एका टेम्पोनं त्यांच्या दुचाकीला पाठीमागून धडक दिली होती. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या राहुल पाटील यांचा 22 जुलै 2023ला मृत्यू झाला होता. या अपघात प्रकरणी फिर्यादीच्या वतीनं advocate Mahendra Mahajan, advocate Nisha Khot, advocate Swapnil Khade यांनी बाजू मांडली. या खटल्यात HDFC Ergo विमा कंपनीचे लीगल मॅनेजर मंगेश इनामदार यांनी शनिवारी झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतीत तडजोड स्वीकारली. राहुल पाटील यांच्या वारसांना रक्कम देण्यास सहमती असल्याचं न्यायालयाला सांगितलं. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश SS तांबे यांच्या हस्ते मृत राहुल पाटील यांच्या आई अक्काबाई पाटील आणि बहीण माऊली पाटील यांना 70 लाखांचा नुकसान भरपाईचा धनादेश देण्यात आला. यावेळी अविनाश कागवाडे, वैशाली सुतार, अतुल पाटील उपस्थित होते.